મહારાષ્ટ્ર થી બોલું છું મનીષા મારા મારા દો છોકરા મારા પહેલા આદમી ગુજરી ગયા મારા ઘર વાળા ઓફ થઇ ગયા હા પણ મારા કોઈ રસ્તા નથી ભાઈ અને છોકરા ને મારે ભણતી આઠ સાલથી મેં છોકરાથી દૂર

પાસે નુલિયા તીનસો કિલોમીટર હા તીનસો કિલોમીટર મા કોઈ દસ્તા નથી ઉમ જતા હું કરું હું નૈયમ મારાથી આવડે हा मराठी आवडेल म्हणे मराठी येते तुम्हाला मराठी येते माझे दोन पोरं ऐकून घ्या पोरं काय माझे ऐकत नाही काय करायचं ते मला सांगा मला आता असं काय करायचंय की मला चांगला व्यक्ती कोणी भेटेल का एका जणाचं नाव मला माहिती आहे तुम्हाला ठेवेल का चांगला ठेवेल का असं विचारायचं माझ्या तुमच्या दोन पोरं आहेत ना कन पोर मला दोन पोरे पोरांचं काही टेन्शन नाही पोरा एका पोरांचं लग्न करून दिलंय मी दुसरं असं मी होऊन जाईल पोहा त्यांच्या त्यांच्या घरी राहता आता तुम्ही कुठून माझ्या वडिलांकडे केस करायचं का, केस बीस नाही करायची हो मला दुसरा माणूसच नाव माहिती आहे तो माणूस मला ठेवेल का बुवा असं बघून द्या बुवा हम्म बोला मला करायचं तुमच्या काय मदत करू ते मला सांगा तुम्ही मला त्या माणसाचं मी तुम्हाला नाव सांगते तुमाला तुमाला <laughs> तो माणूस मला वागवेल का सोडून देईल मला सांगा तुम्हाला पुढचा रस्ता तरी करता येईल असं जे तुमचं पोर आहे ना <laughs> मतलब त्याला समजायचं माहीत हा बोला काय करायचं त्यांना हा पोलीस कंप्लेंट तर करायची नाही तर नाही होत मग हा मग मला तसंच पुढं तसंच करावं हो लागेल कारण की ना बघा मी कुठं माणूस बी केला तर मला ते म्हणता की तू करून घे राहा असं बी म्हणता आणि तिथून आल्यावर मला तिथून बोलून बी घेता ते परत आणि मी आली का मला घेऊन नाही जात मी माझ्या वडिलांच्या घरी आता साडेतीन महिन्यापासून मला म्हणते म्हणाले ते की तू गावी ये मम्मी आम्ही तुला आमच्या जवळ ठेवू असं सांगितलं आणि घेऊन नाही गेले मला ते मग मी माझ्या वडलांकडे माझी बहीण आहे ती बहीण माझ्या समार करत होती माझी खूप तब्येत पण बिघडली होती तिने लाख रुपये लावून मला बरं केला मग माझा कसा विचार विचारेल पोरं मला आज करताय मग माणूसच मा केलेला चांगला आहे ना मग. मग आता तुम्हाला आहे ना नामधार कोर्टला मग आता केसच डालना ताई. हा केसच करायची आता मग आहे कम्प्लेंट करून टाकलं मग बरोबर चालेल. मग तसंच ना मग तुम्हाला तेच म्हणते पण मग माझा कसा विचार आहे जाऊ द्या त्यांच्या त्यांची वय मोठ चालू नुकतं बावीस तेवीस वर्षांची आहेत आपण मग ज्यांच्या त्यांच्या मस्तीत आहेत म्हणून आपण काय म्हटलं मी एका पोराचं लग्न बी करून दिलं माझ्या हातून. सून पण आपलं पोरा आहे ते, ते, ना हा त्याची बायचं झाला ना होत म्हणून मला बी काय टेन्शन नाही लहान असं लग्न झालं ना त्याचं करून देईन मी पण एक गोष्ट आहे ते मला आजच नाही वागवणार मग त्यांच्याकडे जाऊन काय उपयोग माझा मला बोला माझी नवऱ्याची प्रॉपर्टी पैसा सर्व सोडलाय मी त्यांच्याकडे म्हणजे तुम्ही फक्त घर प्रॉपर्टी आहे हा प्रॉपर्टी घर आहे प्लॅट आहे ना त्याला डोमेस्टिक केस करून सांगायचं नामदार कोर्ट मध्ये माझी जे प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये मला मला हिस्सा मला मी त्याला तसंच बोलले तो म्हणे तू आपला प्लॉट विकून टाक आणि पैसे घेऊन घे असं सांगतो तो तीन ला तीन तीन वाटे काढून घे ते लोक तर त्यांनी आता मा आता गर्दी घाण ठेवलं आहे आता बर मग आता असं करा तुमचं फोटो आहे ना ते मला मा व्हाट्सअप मध्ये भेज दो मी आता आहे ना युट्युब मध्ये तुम्हाला आहे ना ते पर्दाफाश करून टाकतो जो आपला पोरा जो समजलं आणि आधी हिशोब बिशोब दिलं तर मग सारा आणि समजा पोरांनी जर नाही शब्द दिला आता आठ वर्षापासून पोरं मला ठेवत नाही आठ वर्ष झाले या गोष्टीला ऐकून घ्या दादा मग मी एक गुजरात मध्ये एक माणूस आहे मी त्याच्याजवळ राहत होते तुम्हाला ते बी कुठं नाही बोलत आपण मराठी म्हणून त्याने मला सहा वर्ष सहारा दिला ऐकून घ्या मला नाही चांगला ठेवत होता पण माझी माझे काही दुखणं होतं ना मी त्याकरता तिकडून आता इकडे आली वडिलांचे पैसे प्रॉपर्टी सर्व इकडे होत ना तर कोर्टात केस चालू होत होती मला बहीण म्हणे तू ये मने निकाल लागतोय मग मी इकडे आलेला गेल तिकडून इकडे आले दोघी कामासाठी आली एक काम तर झालं माझं पण हे पोरांनी मला म्हणे तुझे पैसे बी घ्यायचे नाही तुला वागवायचं असं म्हणत होते पोरे मला बर मग आता आहे ना आपण गुजराती मध्ये करून काही ओडिओ मध्ये समजलं नाही ते कस वाचचाल ते कोणाला मा माहिती पडत नाही गुजरातीला वाचला कोणीच नाही घरात एकटी आणि लोकांना काही गुजराती मी समजत केल्या गावात ये मी नाही मग आता आपण युट्युब मध्ये ते व्हिडीओ तर मला गुजराती समजत नाही मग काय गडगड गड करून राहिले मग आता तसं तुम्ही म्हणता पण मला गुजराती थोडीफार येते जास्त नाही येत गुजराती जास्त नाही येत पण मला युट्युब मध्ये जे पर्दाफास आपण करून राहिलं

નથી હાચવતા એના માટે આ માં પર્દાફાશ કરવા માટે તમારી મંજૂરી છે મારી તો તમારો ફોટો મોકલી અને તમારા એના નંબર હોય મોકલો

પોતાના જે કઈ દેખવું પણ ક્યારેક ખોટું હોય છે ક્યારેક સાંભળેલું પણ ખોટું હોય છે એટલે આ બધી કુશંકા હોય એ તો હું આમાં લખીને મોકલીશ એટલે સારા માણસો તમને મદદ કરશે એટલે હિન્દી વાત મને હિન્દી આવડે છે અને મરાઠી પણ આવડે છે પણ બીજા માણસો જે ગુજરાત ના સાંભળવા વાળા વ્યક્તિ હશે

हा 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 हे मधी बी खबर पडी गे मी तु आपण केस तर पर दु हिम पण पासवड पडेम काय की मी तुम्ही आम्हा केस मूकी हिम बाकी धरती मारत बेन की ती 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 हेर तू पोलिस स्टेशन हर तरा छोकराने मूक इमच की तिने

કવિ કીધું કે જેનો જેનો આ દુનિયામાં બધું મુલવાય પણ એક માના ધાવણ ને મુલવાય નઈ એટલે માની એક કક્ષા છે એને આપણે ચાલી રાખવું જોઈએ કેમ કે તમે તો હિન્દી ભાષી મરાઠી છો એટલે હું એટલું બધું તમે આમાં અમારું જે કઈ કાઠિયાવાડ ને જે માનવતા છે એ તમે નો સમજતા હોય બાળક માં કુત્રી ભાદરવા મહિનામાં માં હોય અને એને ઠંડી હોય ને તો એ ગલુડિયા ને બખોયલું ફેરવા ફેરવે થતી હોય તો ભલા માણ આપડે તો મા થઈ અને માણા ની મા થઈ તો આપણામાં દયા હોવી જોઈએ આપણામાં કોમળતા હોવી જોઈએ એને માનું પાત્ર તમારે ચાલી રાખવું જોઈએ દીકરો આપણે ના પાડે તો એના માટે કઈક આપડી કઈક થોડીક ભૂલ હોય હા એ ભૂલ થાય પણ બેન એના માટે આપડે થોડુંક આપડા દીકરા ને કેવાનું બેટા મારી કઈ ભૂલ હોય તો એ બધું જવા દે પણ તમે ધવડાવીને મોટા કર્યા કેમ કે મા છે ને એ એક એવું પાત્ર છે કે બાપ ની ઓળખાણ જો કરાવે તો મા કરાવી શકે છે બાકી પોતાના દીકરા ને ખબર નથી મારો બાપ કોણ છે

બસ અમે તો ગાયક કલાકાર છીએ બેન અને કાર્યક્રમ કરતા હોય અમારી યુટ્યુબ ચેનલમાં મારા નામ મનસુખ રાઠોડ થી પણ મારી યુટ્યુબ ચેનલ વિડિયો આવે પછી મારો દીકરો કલાકાર છે અંકિત રાઠોડ અમે દીકરો બે ગાયક કલાકાર છીએ હું પખડીયો કલાકાર છું ભલે બેન એ અમે એડજસ્ટ કરાવી તમારો ફોટો લે હું યુટ્યુબમાં ચડાવીને તમારો નંબર નાખી દઉં છું માણસો તમને મદદ કરશે ચાલો જય જયીયું